मनसे पदाधिकाऱ्यांनी हाती घेतला कोयता रस्ता कामासाठी ठेकेदाराकडून पुढे करण्यात आली आहे झाडांची अडचण पालिकेला टाळे ठोकण्याचा दिलाय गंभीर इशारा गडिंगल शहरातील यशोनंद हॉटेल ते घाळी कॉलनीमध्ये गेलेल्या रस्त्याच्या डांबरीकरणाचे काम मंजूर असूनही अद्याप सुरू झालेले नाही आहे याबाबत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने विचारणा केली असता ठेकेदाराने रस्त्याच्या बाजूच्या झाडांचा अडथळा पुढे केला तर पालिकेच्या वतीने ही झाडे तोडण्याचा ठेका दिल्याचेही सांगण्यात आले झाडे तोडणाऱ्या ठेकेदाराने मंगळवारपर्यंतची मुदत दिली पण आज कुणीही फिरकले नाही म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष नागेश चौगुले यांच्या नेतृत्वाखाली मनसे पदाधिकाऱ्यांनी स्वतःच कोयता हाती घेतला आणि ही झाडे तोडण्यास सुरुवात केली यावेळी बोलताना नागे चौगुले यांनी रस्त्याचे काम त्वरित सुरू न झाल्यास आज झाडे तोडतोय उद्या येऊन पालिकेला टाळीही ठोकेन असा सजड इशाराही दिला आहे मी नागे चौगुले महाराष्ट्र नवनिर्माण सेना कोल्हापूर जिल्हाध्यक्ष ग्रामीण गेल्या महिनाभरापूर्वी यशवनंद हॉटेल ते साळुंकेच्या घरापर्यंत हा रस्ता धरलेला आहे पण गेल्या पंधरा दिवसापासून ते वीस दिवसापासून हे झाडं तोडायचं टेंडर दिलेलं आहे पण हे ठेकेदार गेल्या आठवड्यापूर्वी दोन झाडं तोडून गेले आणि रस्ता करणारचं मत आहे की झाडं तोडणार नाही तोपर्यंत रस्ता होणार नाही आणि हा आता कोणता विषय झाला आहे मला माहीत नाही पण मी चार दिवसापूर्वी संबंधित अधिकाऱ्यांना सांगितलं होतं की हा मार्च महिना सुरू आहे आणि याच्यामध्ये पावसाळा जर सुरू झाला तर रस्ता करणं अवघड होऊन जाईल या रस्त्याची दुरावस्था खूप वाईट झालेली आहे म्हणून चार दिवसापूर्वी मी सांगितलं होतं की झाडं लवकर तोडून घ्या आणि रस्त्याचं काम चालू करा त्यांनी मला मंगळवारी तोडतो असं सांगितलं होतं पण आज आज एकही कर्मचारी इथं झाडं तोडायला आलेला दिसत नाही म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आम्ही ही झाडं तोडायला सुरुवात करतो आहे जे काय अधिकाऱ्यांना करायचं ते करून घेऊ देत पण वेळेअभावी जर रस्ता वेळेत झाला नाही तर ह्या रस्त्याची परत जास्त वाट लागणार आहे त्यामुळं ही तात्काळ ही झाडं तोडून हा रस्ता व्हावा ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची मागणी आहे आणि जर तात्काळ सुरू झाला नाही तर फक्त आज झाडं तोडतोय उद्या नगरपालिकेत येऊन कुलप लावल्याशिवाय शांत बसणार आहे अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा